हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 5 जानेवारीच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. शेवटी बाळजाबाईने जे ठरवलं होतं ते करून दाखवलं. भर पार्टीतून तिच्या गुंडांनी, मारेकऱ्यांनी कृष्णाला किडनॅप केलं आणि मग त्यानंतर बाळजाबाई या गुंडांजवळ गेली. या गुंडांनी कृष्णाला आधीच बेशुद्ध करून ठेवलं होतं आणि मग बाळजाबाईने त्यांना सांगितलं, या पोरीला जिवंत पुरा आणि त्याचा व्हिडिओ मला पाठवा. आणि मग बाळजाबाईने सांगितल्याप्रमाणे या गुंडांनी जमिनीमध्ये खड्डा खणला आणि कृष्णाला जिवंत त्यामध्ये पुरलं. म्हणजे एखादी बाई किती निर्दयी वागू शकते याचं हे उदाहरण आहे. तर दुसरीकडे दुष्यंत हा कृष्णा गायब झाल्यामुळे खूप घाबरला आणि त्याने संपूर्ण गाव पिंजून काढलं कृष्णाला शोधण्यासाठी, पण त्याला कृष्णा कोठेच सापडले नाही. शेवटी स्वाती गाईने त्याला कृष्णापर्यंतचा रस्ता दाखवला आणि दुष्यंत हा जीवाच्या आकांताने स्वातीच्या मागे पळत होता कृष्णाला शोधण्यासाठी. आणि शेवटी दुष्यंतला कृष्णा सापडणारे, कृष्णाला तो जमिनीतून उकरून बाहेर काढणार, तिचा जीव वाचवणार आणि तिला घरी घेऊन येणार. मग आता कृष्णा बाळजाबाईनेच माझ्याबरोबर हे सगळं केलं हे दुष्यंतला सांगणार का? जर तिने हे सांगितलं तर दुष्यंतचा यावर विश्वास बसेल का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच न्यू इयरची पार्टी सुरू असते. दुष्यंतने कृष्णाला खूप छान सरप्राईज दिलेलं असतं. कृष्णा दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण बाळजाबाईला माहीत असतं की कृष्णा आता दुष्यंतला आपलं सत्य सांगणारे की मी किती मोठी कटकारस्थान करणारी बाई आहे. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, अरे हो, तुला माझ्याशी बोलायचं होतं ना, बोल ना काय बोलायचं आहे. तर कृष्णा म्हणते, इथं नाही, आपण बाजूला जाऊया ना. दुष्यंत म्हणतो ठीक आहे, आणि हे दोघेही बाजूला जातात. बाळजाबाईची चांगलीच टरकते, ती खूप घाबरते. जर कृष्णाने दुष्यंतला आपलं सगळं सत्य सांगितलं तर माझं काही खरं नाही. तेवढ्यात आढळराव तिच्या बाजूला येतात आणि म्हणतात, मला तर असं वाटतंय की आज नवीन वर्षाचा मुहूर्त घेऊन दुष्यंतला कृष्णा तुझं सगळं सत्य सांगणार आहे. मग तुझं काय होणार बाळजा? मला तर तुझी आत्ताच खूप कीव येतीये, तुला तर कोणी वालीच राहणार नाही. हे ऐकून बाळजाबाई चांगलीच घाबरते, ती काहीच बोलत नाही. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत हे बाजूला जातात. दुष्यंत विचारतो, काय झालं कृष्णा, काय बोलायचं तुला, खूप टेन्शनमध्ये दिसतेस तू.
तर कृष्णा त्याला म्हणते, दुष्यंत सरकार, मला तुम्हाला खूप दिवसांपासून हे सांगायचं होतं, माझ्या मनात ही गोष्ट आहे, तुम्ही मनावर दगड ठेवून हे ऐका. असं म्हणत म्हणत कृष्णा ही दुष्यंतपासून थोडं दूर जाते, पाठमोरी होते आणि त्याच वेळेस दुष्यंतच्या मागून एका मुलीचे दोन हात असे कमरेजवळ येतात. दुष्यंत खूप दचकतो, घाबरतो आणि मागे वळून पाहतो तर चक्क पूजा असते. दुष्यंत तिला विचारतो, ए पूजा, हे काय करतेस? बिहेव युअरसेल्फ, आजूबाजूला कोण येते पाहा तरी कमीत कमी. तर पूजा म्हणते, फ्रेंड, तुला मी का नाही आवडत, तू असं का करतो? दुष्यंत चिडून म्हणतो, काय मूर्खासारखं बोलतीये, काय बोलते, तुला अक्कल तरी आहे का, हो बाजूला. असं म्हणून तो पूजाला दूर लोटतो. पूजाला खूप राग येतो, ती दुष्यंतकडे रागारागाने पाहू लागते. दुष्यंत कृष्णा कोठे हे पाहण्यासाठी बाजूला पाहतो, पण तेथे कृष्णा नसते, कृष्णा गायब झालेली असते. दुष्यंतला मोठा धक्का बसतो. म्हणजे या संधीचा फायदा घेऊन बाळजाबाईने जे गुंड पाठवलेले असतात, मारेकरी पाठवलेले असतात, त्यांनी कृष्णाला किडनॅप केलेलं असतं आणि या पूजामुळेच हे सगळं झालंय. दुष्यंत आजूबाजूला शोधतो, कृष्णा कृष्णा आवाज देतो, पण त्याला कृष्णा कोठेच सापडत नाही. दुष्यंत पूजाजवळ येतो आणि विचारतो, तू कृष्णाला कोठे पाहिलंस का? पण पूजा काहीच बोलत नाही आणि दुष्यंत हा कृष्णाला सगळीकडे शोधू लागतो. पण बाळजाबाईला हे समजतं की आपल्या गुंडांनी कृष्णाला गायब केलंय. तर इकडे हे गुंड कृष्णाला वाड्याच्या बाहेर घेऊन येतात. तिचं तोंड त्यांनी बांधलेलं असतं. 4-5 गुंड असतात, त्यामुळे कृष्णाला त्यांचा प्रतिकार सुद्धा करता येत नाही. आणि हे गुंड लगेचच एक औषध घेतात आणि कृष्णाच्या तोंडावर रुमालाने हे औषध लावतात, म्हणजे कृष्णा ही बेशुद्ध पडते. आणि इकडे दुष्यंत हा कृष्णाला संपूर्ण घरभर शोधत असतो. कृष्णा कृष्णा. तो आपल्या बेडरूममध्ये जातो, इतर बेडरूममध्ये पाहतो, किचनमध्ये पाहतो, पण त्याला कृष्णा कोठेच सापडत नाही. कृष्णा अचानक कोठे गेली हाच प्रश्न दुष्यंतला पडतो. आत्ता तर तिला माझ्याशी काही बोलायचं होतं, माझ्या नजरेसमोर ती होती आणि कोठे गायब झाली हाच प्रश्न दुष्यंतला पडतो. दुष्यंत माधव काका आणि घरातील इतर नोकरांना विचारतो, तुम्ही कृष्णाला पाहिलं का? पण कुणीच कृष्णाला पाहिलेलं नसतं, त्यामुळे दुष्यंत खूप घाबरतो. तर इकडे गुंडांनी कृष्णाला बेशुद्ध केलेलं असतं आणि चक्क तिला एका टेम्पोमध्ये ते टाकतात. टेम्पोचा दरवाजा लावून घेतात आणि टेम्पो घेऊन तेथून पसार होतात. तर दुष्यंत आणि जयकांत हे गाडीमध्ये कृष्णाला शोधायला बाहेर पडतात. बंब्यासुद्धा कृष्णाला शोधत असतो. दुष्यंत विचारतो, बंब्या कृष्णा सापडली का? बंब्या सांगतो, नाही दाजी. जयकांत त्याला म्हणतो, अजून शोध आणि सापडली की आम्हाला फोन लाव. आणि हे सगळेच कृष्णाला शोधायला गावात बाहेर पडतात. तर इकडे आढळराव आपल्या माणसाच्या थनसनीत थोबाडीत मारतात आणि त्याला जा विचारतात, तुला सांगितलं होतं ना घराबाहेर लक्ष ठेव, कृष्णावर लक्ष ठेव, झोपायला गेला होतास का, काय करत होतास? हा माणूस मान खाली घालतो. आढळराव त्याला जा विचारतात, याचेच पैसे देतो का मी तुला?
तुला म्हटलं होतं की ती बाळजा काहीतरी करणार आहे, डोळ्यात तेल घालून लक्ष ठेव, पण तुझ्या नजरेसमोर कृष्णा गायब झाली. तुला माहिती नाही का ती बाळजा काय करू शकते? ती बाळजा कृष्णाचा जीवसुद्धा घेऊ शकते आणि तू असा हलगर्जीपणा केला. लाज नाही का वाटत तुला? आत्ताच्या आत्ता संपूर्ण गावामध्ये आपली माणसं पसरवायची, हे पिंजून पिंज पिंजून काढायचा, कृष्णाला शोधून काढायचं, त्याशिवाय मला तोंड दाखवायचं नाही, निघ इथून, असं म्हणून आढळराव पोपटरावला तिथून हाकलून लावतात. आढळराव सुद्धा खूप घाबरलेले असतात की कृष्णा कोठे गेली असेल. तर इकडे दुष्यंत आणि जयकांत गाडीत सगळीकडे कृष्णाला शोधत असतात. जयकांतची नाटकं सुरू असतात. काय पिंट्या, अजून तुला वहिनी साहेब सापडले नाही का? लवकर शोधून आण, आपल्या सगळ्या माणसांना कामाला लाव. पण हा जयकांतचा आणि बाळजाबाईचाच प्लॅन असतो. जयकांतला या प्लॅनबद्दल माहीत असतं. दुष्यंतला इकडे तिकडे फिरवायचं आणि कृष्णा त्याला सापडू द्यायची नाही, हाच त्याचा प्लॅन असतो. तर इकडे कृष्णा ही या टेम्पोमध्येच असते आणि एका ठिकाणी दुष्यंतची गाडी आणि हा टेम्पो समोरासमोर येतो. दुष्यंत जयकांतला म्हणतो, या टेम्पोवाल्याला विचारूया, त्याला माहीत असेल. जयकांत चांगलाच घाबरतो. दुष्यंत गाडीतून खाली उतरतो, पण टेम्पोमध्ये कुणीच नसतं. तो मागच्या बाजूने जाऊन पाहतो, पण तरीही टेम्पोत कुणीच नसतं. त्यामुळे दुष्यंत खूप टेन्शनमध्ये येतो. जयकांत त्याला खोटा खोटा धीर देतो, भावा टेन्शन नको घेऊ, वहिनीसाहेब सापडतील. परंतु या गुंडांनी कृष्णाला त्यांच्या अड्ड्यावर आणलेलं असतं. कृष्णा बेशुद्ध असते. त्याच वेळेस त्यांची म्होरक्या, त्यांची बॉस बाळजाबाई आणि दलपत तेथे येतात. कृष्णाकडे पाहून बाळजाबाई खूप खुश होते आणि गुंडांना विचारते, तिने तुम्हाला पाहिलं तर नाही ना? गुंड सांगतात, नाही पाहिलंय, ती बेशुद्ध आहे, आता पुढे काय करायचंय? बाळजाबाई सांगते, तिला मातीवर लय प्रेम आहे ना, मग इतका मोठा खड्डा खणायचा आणि तिला मातीमध्ये जिवंत पुरायचं. मातीवर प्रेम असणारी पोरगी आता मातीतच मरणार, कायमची मातीतच हरून जाणार. कृष्णे, तू मला उद्याचा सूर्य पाहू देणार नव्हती ना, माझं सत्य दुष्यंतसमोर आणणार होती. आता तूच उद्याचा सूर्य पाहू शकणार नाही. उद्या सकाळपर्यंत गावची लाडकी कृष्णा, krushna dushyant आढळराव पाटील या जगात नसेल, कायमची या जगाच्या बाहेर निघून गेलेली असेल, असा विचार करून बाळजाबाई खूप खुश होते आणि हसू लागते. दलपत सुद्धा खुश होतो. म्हणजेच एखादी बाई ही किती कपटी कारस्थानी असू शकते, ती किती खालच्या थराला जाऊ शकते हे बाळजाबाईने दाखवून दिलंय. विचार करायला गेलं तर कृष्णाने तिचं काय बिघडवलं होतं? साधी भोळी कृष्णा, शेतकरी मुलगी, जिला आपल्या वडिलांचं कर्ज फेडायचं होतं आणि त्या कृष्णाने जेव्हा कधी बाळजाबाईला त्रास दिला असेल आणि किंवा बाळजाबाईला त्रास झाला असेल तो गावच्या भल्यासाठीच झाला. बाळजाबाईने आजपर्यंत फक्त गावकऱ्यांचे लचकेच तोडले, व्याज त्यांच्याकडून वसुलून त्यांना त्रासच दिलाय आणि बाळजाबाई विरुद्ध कृष्णाने आजपर्यंत काहीच केलं नाहीये. पण तरीसुद्धा बाळजाबाईच्या मनात उगाचच तिच्याबद्दल राग आहे आणि त्या रागाच्या भरातच आज चक्क ती कृष्णाला जमिनीत जिवंत जाळायला पुरायला निघालीये, तिचा जीव घ्यायला निघालीये. आणि हा सीन पाहून तुम्हाला सुद्धा खूपच वाईट वाटेल एवढं मात्र नक्की की बाळजाबाई एवढं वाईट कसं वागू शकते आणि एवढं वाईट करून सुद्धा या बाळजाबाईला तिच्या पापांची शिक्षा का मिळत नाहीये. तिला नक्कीच तिच्या पापांची शिक्षा मिळायला हवी एवढं मात्र नक्की. कृष्णा ही निश्चित पडलेली असते, बेशुद्ध असते. तर दुसरीकडे वाड्यावर सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. तर सावित्री ही रडण्याचं आणि खूप टेन्शनमध्ये असल्याचं नाटक करते आणि भक्ती बंब्याला म्हणते, अरे देवा, माझी कृष्णा कोठे गेली? तिला एखाद्या बिबट्याने तर नेलं नसेल ना? काही झालं तर नसेल ना? भक्ती चिडून म्हणते, आय गप्प बस, चांगलं बोलता येत नाही तर कमीत कमी वाईट तर नको ना बोलू. सावित्री चिडून म्हणते, असं चांगलं बोलून चांगलं होत असताना तर मी कधीच गरीब राहिले नसते. असं 18 विश्व दारिद्र्य या घरात नसतं, मी श्रीमंत झाले असते. तेवढ्यात दुष्यंत आणि जयकांत घरी परततात. मैनावती विचारते, काय रे दुष्यंत, सापडली का कृष्णा? दुष्यंत सांगतो, नाही सापडली, खूप शोधलं तिला, कोठे गेलीये काय माहीत. दुष्यंत खूप टेन्शनमध्ये असतो. घरातील सगळ्यांना काळजी वाटते की कृष्णा कोठे गेली असेल. आणि सावित्री हंबरडा फोडते, जोर जोरात रडू लागते, अरे देवा, अरे माझ्या कर्मा, काय झालं माझ्या कृष्णाला, कोठे गेली, कुणी काय तिचं बरं वाईट तर केलं नसेल ना? भक्ती चिडून म्हणते, आय गप्प बस, कृष्णा गेली नाहीये, फक्त हरवलीये. तर सावित्री म्हणते, अगं पण एवढ्या माणसांच्या गर्दीमधून कसं काय हरवेल, एवढी मोठी पोरती लग्न झालेली. मला तर वाटतं ते पिक्चरमध्ये दाखवतात ना तसं तिला कुणीतरी अपहरण करून नेलं असेल आणि मग तिचा खून करतील. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. दुष्यंत खूप चिडतो सावित्रीवर आणि तिला जाब विचारतो, हे काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? मूर्खासारखं काहीच बोलू नका. कृष्णाबद्दल चांगलं बोलता येत नसेल ना तर वाईटसुद्धा बोलू नका. मला माहिती आहे तुम्हाला कृष्णा फारशी आवडत नाही, तुम्ही तिच्यावर कधी प्रेमसुद्धा केलं नाही, पण ती मरेल असं वाईट तरी बोलू नका, तोंड बंद ठेवा तुमचं. सावित्री म्हणते, मी तर फक्त, तर भक्ती चिडून म्हणते, आय गप्प बस. सावित्री गप्प बसते. आढळराव तेथे येतात आणि दुष्यंतच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात, दुष्यंता नको काळजी करू, भेटेल कृष्णा. तेवढ्यात बंब्या विचारतो, दाजी बाळजाबाई सुद्धा इथे दिसत नाहीये, त्या कोठे गेल्या? भक्ती म्हणते, हो एवढ्या रात्री त्या कोठे गेल्या? तेवढ्यात जयकांत म्हणतो, काकी साहेब पोलीस स्टेशनला गेले असतील आणि त्यासुद्धा वहिनी साहेबांना शोधतच असतील. आणि दुष्यंतला सुद्धा हे पटतं की खरंय की माझी आई ही कृष्णाला शोधायलाच गेली असेल. पण आढळरावांना मात्र मोठा धक्का बसतो की बाळजाबाई येथे नाहीये. याचा अर्थ या सगळ्या प्रकरणात तिचा सहभाग असू शकतो, तिनेच काहीतरी केलं असावं अशी शंका त्यांना येते. तर इकडे हे गुंड बाळजाबाईने सांगितल्याप्रमाणे एका माळरानावर एक मोठा खड्डा खणतात आणि या खड्ड्यामध्ये कृष्णाला पुरण्याची तयारी सुरू करतात.
परंतु हे सगळं स्वाती गाईला समजतं. तिला समजतं की आपल्या मालकिनीचा कृष्णाचा जीव धोक्यात आहे आणि तिला जर वाचवायचं असेल तर आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. स्वाती गायला बांधलेलं असतं, पण ती जीवाच्या आकंताने ही दोरी सोडवण्याचा प्रयत्न करते, जोर जोरात ओरडते, हंबरडा फोडते. तर दुसरीकडे हे गुंड चक्क कृष्णाला या मोठ्या खड्ड्यामध्ये झोपवतात आणि बाळजाबाईने सांगितल्याप्रमाणे तिच्यावर माती टाकतात, तिला पुरू लागतात. तर स्वाती गाय ही खूप जीवाच्या आकांताने आपली दोरी सोडवण्याचा प्रयत्न करत असते. पूर्ण ताकद एकवटते आणि कशीबशी ही दोरी सोडवते, ही दोरी तुटते आणि ती या गुंडांच्या दिशेने धावू लागते. तर इकडे हे गुंड कृष्णाला पुरत असतात, तिच्या अंगावर माती टाकत असतात. तेव्हा कृष्णाला थोडीफार शुद्ध येते, तिचे डोळे उघडत असतात आणि तिला दिसतं की काही माणसं आपल्या आजूबाजूला उभी आहेत आणि ते आपल्याला या खड्ड्यामध्ये पुरताय. परंतु कृष्णा ही अर्धवट बेशुद्ध असते, त्यामुळे तिला कोणताच प्रतिकार करता येत नाही. तसंही या गुंडांनी तिचे हातपाय बांधलेले असतात, त्यामुळे कृष्णाला काहीच जमत नाही. पण इकडे स्वाती गाय तिच्या दिशेने धावत येते आणि थोड्या वेळानंतर या गुंडांनी कृष्णाला जमिनीत पुरलेलं असतं आणि जमीन सपाट केलेली असते. परंतु स्वाती गायला हे समजतं की याच ठिकाणी कृष्णाला पुरलं गेलंय, पण ती एक प्राणी असल्यामुळे तिला काही कृष्णाला वाचवता येणार नाही, त्यामुळे ती घराच्या दिशेने धावत सुटते. तर इकडे दुष्यंत खूप टेन्शनमध्ये असतो. कृष्णा कोठे गेली असेल असा विचार तो करतो. तो म्हणतो, कृष्णा मला असं का वाटतंय की तू मला कायमची सोडून गेलीये? कोठे गेलीयस तू? असं का केलंस तू? मला का सांगितलं नाही? अचानक कोठे गेली? कृष्णाचा जीव धोक्यात तर नाही ना? खरंच तिला कुणी किडनॅप तर केलं नाही ना? अशी भीतीसुद्धा दुष्यंतला वाटत असते. दुष्यंत देवाला म्हणतो, खरंच तू जर अस्तित्वात असशील, तू असशील तर माझी कृष्णाला मला भेट घालून दे, लवकरात लवकर ती मला सापडू दे. असं म्हणून दुष्यंत त्याच्या गाडीत बसतो आणि कृष्णाला शोधायला पुन्हा एकदा घराबाहेर पडतो. तर इकडे बाळजाबाईला या गुंडांनी कृष्णाला कसं ते खड्ड्यात पुरताय त्याचा व्हिडिओ पाठवलेला असतो आणि हा व्हिडिओ पाहून बाळजाबाई खूप खुश होते आणि एखाद्या राक्षसासारखी हसू लागते. शेवटी हे कलियुग सुरू आहे आणि कलियुगामध्ये अशीच माणसं असतात ज्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ, स्वतःचा फायदा दिसतो आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकता, काहीही करू शकता. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे बाळजाबाई. आणि बाळजाबाई कृष्णाचा जीव घेतीये, तिला तो व्हिडिओ समोरासमोर दिसतोय आणि हे पाहून तिला असुरी आनंद होतोय. म्हणजे एकूणच खरंच हे खूप वाईट आहे. तेवढ्यात आढळराव रागारागाने तेथे येतात आणि बाळजाबाईला जा विचारतात, ए बाजा, कृष्णाला कोठे लपून ठेवलंय, लवकरात लवकर सांग, नाहीतर मी तुला सोडणार नाही, खूप वाईट होईल तुझ्याबरोबर. बाळजाबाई विचारते, अ आढळराव, मला काय विचारताय, मी कृष्णाला लपून ठेवलंय काय? मी नाही तिला लपून ठेवलंय, जा शोधा तुमच्या लाडक्या सुनेला.
आढळराव चिडून म्हणतात, तुझी नाटकं बंद कर, मला माहिती आहे तूच कृष्णाला लपवून ठेवलंय, हा सगळा तुझा डाव आहे आणि तू कृष्णाला शोधायला जायची नाटकं करशील ते मला काय समजणार नाही असं तुला वाटलं का? घरातील लोकांना तुझ्याबद्दल काही जरी वाटलं ना तरी मला तुझा खरा चेहरा माहिती आहे की तू काय करू शकतेस. तर बाळजाबाई ही पुन्हा नाटक सुरू करते. ओ आढळराव, मी तर कृष्णाला शोधायलाच गेले होते, तिला शोधून शोधून माझे ढोपरं दुखायला लागले, पण ती पोर कुठेच नाही सापडली. आता तिला आकाशाने गेलं की जमिनीने खाल्लं, मला तर काही कळतच नाहीये. मला तर असं वाटतं की फक्त अशी एकच व्यक्ती आहे जिला माहिती आहे की कृष्णा कुठे, आणि ती व्यक्ती म्हणजे स्वतः कृष्णा. तुम्ही तिलाच जाऊन विचारा, मला नका विचारू. आढळराव खूप चिडतात आणि म्हणतात, बाजा लवकरात लवकर मला सांग की कृष्णाला कोठे ठेवलंय, नाहीतर मला एक मिनिटसुद्धा नाही लागणार तुझं सत्य दुष्यंत समोर आणायला. तू किती पाताळ यंत्री आहे, खोटाडी आहे, हे सगळं मी दुष्यंतला सांगणार आणि मग त्याला हे सुद्धा सांगणार की तूच कृष्णाला गायब केलंय, त्याला मग तू उत्तर देत बस. बाजाबाई खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही माझं सत्य दुष्यंतला सांगणार का? सांगा, बिनधास्त सांगा, ओरडून ओरडून सांगा, अख्ख्या जगाला सांगा की ही बाजाबाई किती पाताळ यंत्री आहे, किती कपटी कारस्थानी आहे, आजपर्यंत मी काय काय कारस्थानं केली हे सगळ्या जगाला ओरडून सांगा, दुष्यंतला सांगा. पण त्याआधी एक लक्षात ठेवा की तुमचा बाप कसा मेला त्याची फाईल अजूनसुद्धा मी जपून ठेवली आहे. हे ऐकून आढळरावांच्या पायाखालची जमीनच सरकते, त्यांना मोठा धक्का बसतो, ते खूप घाबरतात. बाळजाबाई त्यांना बोट दाखवते आणि म्हणते, तुम्हाला काय वाटलं, मला काही लक्षात नाहीये का? सगळं लक्षात ठेवलं मी आणि त्याचे पुरावे सुद्धा जपून ठेवलेत की तुमचा बाप कसा मेला आणि तुमच्या बापाच्या मरणाची फाईल मी अजून जपून ठेवली आहे. ज्या दिवशी मी हे दुष्यंतला सांगेल, त्याला ती फाईल दाखवेल, त्या दिवशी तो तुमची काय अवस्था करेल याचा विचार तुम्ही करा. हे ऐकून आढळराव खूप घाबरतात, त्यांचं पूर्ण अवसानच गळतं. एवढ्या वेळ जे आढळराव बाळजाबाईला धमकी देत होते की मी तुझं सत्य दुष्यंतला सांगेल, ते आढळराव एकदम घाबरतात आणि त्यांना खूप त्रास होऊ लागतो, त्यांच्या हाताला त्रास होऊ लागतो आणि ते खूप घाबरतात. त्यामुळे बाळजाबाई चांगलीच खुश होते. म्हणजेच काही दिवसांपूर्वी जेव्हा आढळराव कृष्णाला म्हणाले होते की माझा भूतकाळ खूप काळा आहे आणि ती पिशाच्च माझ्या आजूबाजूला असतात, त्यामुळेच मी बाळजाचा विरोध करू शकत नाही, याचा अर्थ हे तेच सत्य आहे की आढळरावांचे वडील दुष्यंतचे आजोबा यांचा मृत्यू अशा एखाद्या परिस्थितीत झालाय ज्याला कारणीभूत आढळराव होते. ती आढळरावांची चूक होती आणि याचाच फायदा घेऊन बाळजाबाई त्यांना ब्लॅकमेल करतीये. मग आढळरावांच्या वडिलांचा मृत्यू कसा झाला होता हे रहस्य नेमकं काय आहे हे तर आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळेलच, पण याचा फायदा बाळजाबाई उचलतीये एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे दुष्यंत हा आपल्या गाडीमध्ये संपूर्ण गावभर कृष्णाला शोधत असतो, परंतु कृष्णा त्याला कोठेच सापडत नाही.
तो खूप टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात स्वाती गाय त्याच्या गाडीसमोर येते. दुष्यंत जोरात ब्रेक दाबतो आणि म्हणतो, ए स्वाती, हो बाजूला, मी तुझ्या मालकिनीला शोधतोय, कृष्णा हरवलीये, मी तिला शोधायला जातोय. परंतु स्वाती त्याच्या गाडीसमोर हलतच नाही. दुष्यंत हॉर्न वाजवतो, तिला आवाज देतो, स्वाती बाजूला हो, मला जाऊ दे, मला कृष्णाला शोधायचंय, लवकरात लवकर शोधायचंय. पण स्वाती त्याच्या गाडीसमोरून बाजूला होतच नाही. दुष्यंत नाईलाजाने गाडीच्या खाली उतरतो आणि तिला म्हणतो, स्वाती प्लीज बाजूला हो, मला कृष्णाला शोधायचंय, ती हरवलीये, मी तिला शोधून शोधून थकलोय, आता तू नको त्रास देऊ, हो बाजूला. पण स्वाती काही केल्या गाडीच्या पुढून हलतच नाही आणि ती हंबरडा फोडत असते, जोरजोरात ओरडत असते, मान हलवून दुष्यंतला काहीतरी इशारा करत असते. पण दुष्यंतला समजतच नाही की स्वाती हे आपल्याला कृष्णाजवळ न्यायचं म्हणतीये. दुष्यंतला हे समजतं आणि तो विचारतो, तुला मला काही सांगायचंय का? तू मला काही सिग्नल देतेस का? तुला माहितीये का कृष्णा कोठे? आणि स्वाती गाय जोरात ओरडते, हंबरडा फोडते. तेव्हा दुष्यंतला समजतं की स्वातीला माहितीये की कृष्णा कोठे आणि स्वाती तेथून पळू लागते. दुष्यंत तिच्या मागे धावू लागतो. स्वाती ही खरंच जीवाच्या आकांताने पळत असते, कारण तिला माहीत असतं की या गुंडांनी कृष्णाला जमिनीत पुरलंय आणि कृष्णाला जर श्वास नाही मिळाला, ऑक्सिजन नाही मिळाला तर कृष्णाचं जगणं अशक्य आहे. आधीच ती बेशुद्ध होती आणि बेशुद्ध असताना माणसाचा जो श्वास असतो तो आधीच खूप कमी असतो आणि त्यात जमिनीत पुरल्यामुळे कृष्णा जास्त काळ नाही जगू शकणार हे स्वातीला माहीत असतं. त्यामुळेच ती जीवाच्या आकांताने धावत असते आणि दुष्यंत तिच्या मागे पळत असतो. स्वाती थांब असं म्हणून तो तिच्या मागे धावत असतो. धावता धावता दुष्यंतच्या पायामध्ये मोठा काटा रुततो, पण दुष्यंत हा काटा काढून फेकतो आणि कृष्णाचा जीव वाचवण्यासाठी पुन्हा एकदा स्वातीच्या मागे धावू लागतो. स्वाती ही माळरानावर धावत असते. दुष्यंतला ठेस लागते आणि दुष्यंत जोरात खाली पडतो, त्याला खूप लागतं. तर स्वाती ही त्या ठिकाणी पोहोचते ज्या ठिकाणी या गुंडांनी कृष्णाला पुरून ठेवलेलं असतं आणि दुष्यंतला ते ठिकाण दिसतं. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. तर फ्रेंड्स, एकूणच halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड खूपच जबरदस्त होता. आजपर्यंतचा सगळ्यात भारी एपिसोड होता एवढं मात्र नक्की. बाळजाबाई किती खालच्या थराला जाऊ शकते आज तिने हे दाखवून दिलंय. ज्या कृष्णाचं मातीवर प्रेम आहे त्या कृष्णाला त्याच मातीत पुरवायचं असं तिने ठरवलं आणि आपल्या गुंडांना तिने हे सांगितलं आणि त्यांच्याकडून करून घेतलं. म्हणजे कृष्णाला दुष्यंतला आपलं सत्य सांगू द्यायचं नाही म्हणून तिचा जीव घ्यायचा असं बाळजाबाईने ठरवलंय आणि तिने ते पूर्ण करून दाखवलं. पण शेवटी देवतारी त्याला कोण मारी असं म्हणतात.
त्यामुळेच स्वातीला समजलं की कृष्णाबरोबर काय घडलंय आणि तिने दुष्यंतला तो रस्ता दाखवलाच, नाहीतर दुष्यंत या ठिकाणी कधीच पोहोचू शकला नसता आणि दुष्यंतला कृष्णाचा सुगावा कधीच लागला नसता. आजचा एपिसोड तर खरंच खूप भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. स्वाती दुष्यंतला त्या ठिकाणी घेऊन जाईल जेथे गुंडांनी कृष्णाला पुरून ठेवलंय आणि मग दुष्यंत हा खड्डा खणणार. त्याला सगळ्यात आधी कृष्णाचा हात सापडेल आणि मग तो खूप प्रयत्न करून कृष्णाला या खड्ड्याच्या बाहेर काढणार. परंतु खड्ड्यात असल्यामुळे कृष्णा ही बेशुद्ध झालेली असेल, तिला खूप त्रास होत असेल. पण दुष्यंत हा कसंबसं कृष्णाला शुद्धीत आणणार. तो रडत असेल, जीवाच्या आकांत करत असेल, देवाला प्रार्थना करत असेल, आक्रोश करत असेल की माझ्या कृष्णाला वाचव. आणि मग देव चमत्कार करणार, देवी आई चमत्कार करणार आणि कृष्णा ही श्वास घेऊ लागेल, ती शुद्धीत येईल. दुष्यंत ओक्साबोक्शी रडत असेल आणि कृष्णाला तो पहिल्यांदा आपल्या प्रेमाची कबुली सुद्धा देणार. तो कृष्णाला म्हणेल, कृष्णा उठ लवकर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, I love you Krishna, असं म्हणून तो कृष्णाला पहिल्यांदाच प्रेमाची कबुली देणार. म्हणजे या घटनेनंतर दुष्यंतला सुद्धा कळलंय की त्याचं कृष्णावर किती प्रेम आहे आणि तो कृष्णाशिवाय नाही जगू शकत. त्याला आपल्या प्रेमाची जाणीव झाली आहे. कृष्णा सुद्धा शुद्धीत येईल आणि ती सुद्धा दुष्यंतला I love you म्हणणार, आपल्या प्रेमाची कबुली देणार. कृष्णा शुद्धीत आली म्हणून दुष्यंतला खूप आनंद होईल. आणि मग दुष्यंत हा सकाळ झाल्यानंतर, उजाडल्यानंतर कृष्णाला घरी घेऊन परत येईल. कृष्णाची ही अवस्था पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल. बाजाबाईच्या तर पायाखालची जमीनच सरकणार, कारण तिचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप झालाय आणि कृष्णा ही जिवंत आहे, त्यामुळे ती खूप चिडेल. पण दुष्यंतसमोर ती तिची नाटकं सुरू करणार आणि दुष्यंतला म्हणेल, दुष्यंत हे सगळं कुणी केलंय, आत्ताच्या आत्ता त्याचं नाव मला सांग, मी त्याला जमिनीत गाडणार. तेव्हा कृष्णा ही बाजाबाईकडे रागारागाने पाहत असेल, कारण कृष्णाला माहीत असणार हे सगळं तिनेच केलंय, परंतु आता ती नामानिराळी झालीये. तर आढळराव म्हणतील, हो कृष्णा सांग हे सगळं कुणी केलंय. मग आता कृष्णा सगळ्यांसमोर, दुष्यंतसमोर हे सांगणार का की हे सगळं बाळजाबाईने केलंय, बाळजाबाईनेच माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. आणि जर तिने हे सांगितलं तर नक्कीच दुष्यंतचा सुद्धा विश्वास बसणार, कारण दुष्यंतला माहिती आहे की जी व्यक्ती आत्ताच मरणाच्या दारातून बाहेर आलीये, मरता मरता वाचलीये, ती कशाला खोटं बोलेल. आणि मग दुष्यंत बाळजाबाईची काय अवस्था करेल याचा विचार न केलेलाच बरा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, कृष्णा बाळजाबाईचं नाव घेईल का आणि यानंतर मालिकेत काय ट्विस्ट येईल नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड, नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.